नमस्कार मंडळी, राम राम. कशा आहात सगळे? मस्त असाल. आज आहे महाशिवरात्री, तर महाशिवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा सगळ्यांना. तर आज मला उपवास आहे म्हणून मी आज मस्त गाजराचा हलवा बनवत आहे. तर एकदम सिंपल रेसिपी आहे, तर स्किप न करता पूर्ण ब्लॉग पहा फ्रेंड्स. आवडला ब्लॉग तर लाईक करा, शेअर करा. हलवा बनवायचं म्हणलं की गाजर खिसायचं खूप कंटाळा येतो, म्हणून मी हा प्रॉब्लेम सॉल्व केला आहे. हा हलवा बनवताना गाजर खिसायचं अजिबात गरज नाही. हलवा बनवण्यासाठी मी अर्धा किलो गाजर घेतला आहे. तर पूर्ण गाजराचं साल्प काढून घेतलं, छान स्वच्छ धुवून पूर्ण गाजरला मी छान बारीक कट करून घेतला आहे. तर आता मी हलवा बनवत आहे. तर कुकर गॅसवर ठेवला आहे, चार चम्मच तूप टाकला आहे, चार पाच इलायची टाकला आहे मी, बारीक करून पण टाकू शकतो आपण, मी असंच तोडून टाकलं आहे. तर पूर्ण गाजर टाकून छान मिक्स करून घेत आहे. तुपामध्ये छान गाजराला मी दोन तीन मिनिट फ्राय होऊ दिलं. तर पहा गाजराचं मस्त कलर चेंज झाला आहे. तर कुकरला कॅप लावून चार पाच सिटी मीडियम फ्लेमवरच होऊ देते. तोपर्यंतच मी साबुदाणा उसळ बनवून घेतला आहे. गाजर छान सॉफ्ट शिजले आहे. तर मी पहिले आता पूर्ण गाजरला छान मॅश करून घेते. दोन तीन मिनिटांमध्येच पहा किती छान पूर्ण गाजर मॅश केला आहे. तर पहिले मी दूध टाकून छान गाजराला शिजू देते. चार पाच मिनिट लो फ्लेमवरच शिजू देते. नंतर मी साखर टाकते. दोन वाटी साखर टाकत आहे. स्वीट कोणाला जास्त आवडतो नाही आवडत त्याप्रमाणे साखर कमी जास्त करू शकता. काजू बदाम बारीक कट करून टाकत आहे. तर साखर काजू बदाम टाकून छान मिक्स करून दोन तीन मिनिट लो फ्लेमवर शिजू दिला हलवाला. तर पहा आपला हलवा तयार झाला आहे, छान शिजला आहे. पूर्ण घरात खूपच छान आता सुगंध येत आहे हलवाची. तर आवडलं तर तुम्ही तूप पण टाकू शकता. तर मी पहिले टाकलं होतं म्हणून मी टाकलं नाही. तर मी देवासाठी पहिले नैवेद्य काढून ठेवलं देवाकडे. तर आता मी पण टेस्ट केलं, खूप छान झाला आहे हलवा. तर संध्याकाळी मी साबुदाणा वडा बनवत आहे. तर साबुदाणाची पण वडाची पण रेसिपी शेअर करत आहे मी तुमच्यासोबत.
सकाळीच मी साबुदाणा भिजवून ठेवलं होतं, तर संध्याकाळी मी वडा बनवत आहे. दोन आलू बारीक खिसून घेतला आहे. तीन चार हिरव्या मिरच्या बारीक कट करून टाकत आहे. कोथिंबीर, चवीप्रमाणे मीठ, अर्धा चम्मच जिरा, शेंगदाणाचं बारीक कूट टाकत आहे. सगळे टाकून छान मिक्स करून घेत आहे. साबुदाणा वडासोबत खाण्यासाठी मी शेंगदाणा चटणी बनवत आहे. मिस्टरांसाठी खिचडी बनवत आहे. तर पूर्ण स्वयंपाक झाला आहे माझं. आता मी गरम गरम वडे बनवते, नंतर आम्ही जेवण करतो. तर तेल पण छान गरम झालं आहे. तर मी हातानेच राऊंड शेपमध्ये छान वडे बनवत आहे आणि मीडियम फ्लेमवरच मी पूर्ण वडे तळून घेत आहे. पहा, वडे खूप छान झाले आहे आणि क्रिस्पी पण आहे मस्त. तर खूप छान झाले होते माझे वडा चटणी. मिस्टरांनी खिचडी पोळी कमी खाल्लं, पण साबुदाणा वडा त्यांनी जास्त खाल्लं. खूप छान साबुदाणा वडा झाले होते. मस्त आम्ही जेवण केलो. मग मी सकाळी उपवास सोडवण्यासाठी आलूची भाजी, वरण भात, पुरी, पापड बनवलं होतं. पुरणपोळी वगैरे नाही बनवलं मी, मिस्टराला जास्त आवडत नाही म्हणून. फक्त मी देवांना नैवेद्य वगैरे दाखवलं पुरणाचं. मस्त असं आमचं जेवण होतं. चला मग फ्रेंड्स, व्लॉगला इथे एंड करते. कसं वाटलं तुम्हाला माझा हा व्लॉग कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा.